ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांच्या वतीने विद्यमान सरकारने विधानसभा निवडणुकीत 2024मध्ये आपल्या पक्षाचे सरकार स्थापन व्हावे म्हणून आपल्या पक्षाच्या वतीने महाराष्ट्रातील जनतेला दिलेले आश्वासन व त्या आश्वासनाला आश्वासित राहून महाराष्ट्रातील जनतेने आपणास भरघोस मतांनी विजयी केले. आपल्या पक्षाचे सरकार स्थापन झाले म्हणून आपण आपल्या पक्षाच्या घोषणापत्रामध्ये महाराष्ट्रातील जनतेला दिलेल्या आश्वासनाची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यामध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, वृद्ध पेन्शनधारकांना महिन्याला मिळणाऱ्या 1500 रुपयेवरून 2100 रुपये देऊन त्यांचा सन्मान करावा. लाडक्या बहिणीला प्रत्येक महिन्याला 1500 रुपयेवरून 2100 रुपये देऊन त्यांचा सन्मान करावा. महाराष्ट्र राज्यातील होमगार्ड दर 3 वर्षांनी होणारी पुनर्नोंदणी कायमस्वरूपी बंद करण्यात यावी. यासाठी माननीय आमदार महादेव जानकर यांनी दिनांक 28 जुलै 2023 रोजी पावसाळी अधिवेशनामध्ये लावलेल्या लक्षवेधीला माननीय देवेंद्रजी फडणवीस तत्कालीन उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांनी विधान परिषदेत दिलेल्या उत्तराची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी व शासनादेश तात्काळ काढण्यात यावा. महाराष्ट्रातील होमगार्डला 365 दिवस काम देण्यात यावे. माननीय श्री प्रकाश जावडेकर माजी केंद्रीय मंत्री यांनी EPS 95च्या पेन्शनरला पेन्शन व महागाई भत्ता वाढ देण्याबाबत दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यात यावी. कमीत कमी मासिक पेन्शन 9000 रुपये व त्यावर महागाई भत्ता देण्यात यावा. या मागण्यांकरिता Pundlikrao Pande nationalist trade union federation अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त कामगार विभाग राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष व संदीप किटे युवक राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष यांच्या उपस्थितीत नामदेव खानझोडे विधानसभा उपाध्यक्ष यांनी जिल्हा निवासी जिल्हाधिकारी श्री गणेश खताळे यांना निवेदन दिले. यावेळी संजय काकडे माजी राष्ट्रवादी किसान सभा अध्यक्ष, संदीप भांडवलकर जिल्हा उपाध्यक्ष, प्रणव कदम राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष, विजय दुधे, संदीप गीते, सुनील आसटकर, डेव्हिड जेकब, संजय नागपुरे, राहुल शास्त्रकर, अशोक इंगळे हे उपस्थित होते. प्रशांत मेटे, ULAT TAPASANI news, Pulgaon.